अतिवृष्टीमुळे kudal तालुक्यात रविवारी ठिकठिकाणी पूरस्थिती उद्भवल्याने नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरून त्यांचे मोठे नुकसान झाले. पाण्याच्या मोठ्या प्रवाहामुळे शेतीचे देखील नुकसान झाले. आज पुन्हा आमदार वैभव नाईक यांनी kudal तालुक्यात विविध ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या नुकसानीची पाहणी केली. पंचनाम्याचा आढावा घेतला. काही ठिकाणी पंचनामे झाले नाहीत, त्या ठिकाणी तलाठ्यांना पंचनाम्याच्या सूचना दिल्या. आपत्तीग्रस्त नागरिकांना तातडीने मदत कार्य करण्यात जिल्ह्याची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कमी पडल्याने आमदार वैभव नाईक काल आक्रमक झाले होते. जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना त्यांचा जाब विचारण्यात आला होता. त्यानंतर प्रशासनाकडून आज एनडीआरएफची टीम kudal येथे पाठवण्यात आली. एनडीआरएफच्या टीमसोबत आमदार वैभव नाईक यांनी पावशी, हुंबरमळा, डिगस, कसाल यांसह पूरस्थिती उद्भवलेल्या भागात पाहणी केली. तसेच आपत्तीग्रस्त नागरिकांना मदतकार्य करण्यात आले. त्यांची विचारपूस करण्यात आली. यावेळी संजय पडते, अमरसिंग सावंत, बबन भोबाटे, बाळा कोरगावकर, राजू कविटकर, अजित परब, अतुल बंगे, कौशल जोशी, सचिन काळप, उदय मांजरेकर, अमित राणे, गुरु गडकर, गोट्या चव्हाण आदी उपस्थित होते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.